2024 हे हिंदवी स्वराज्याचे 350वे वर्ष. या निमित्ताने अखिल महाराष्ट्र गिर्यारोहक महासंघ मुंबईच्या वतीने प्रजासत्ताक दिनी महाराष्ट्र आणि कर्नाटक येथील 350 पेक्षा जास्त गड किल्ल्यांवर भारतीय तिरंगा आणि स्वराज्याचा भगवा ध्वज फडकवण्याचा संकल्प पूर्ण करण्यात आला. तसेच शिवप्रतिमेच्या पूजनाचा उपक्रम सर्व गड किल्ल्यांवर राबवण्यात आला. विविध ट्रेकिंग ग्रुपच्या माध्यमातून 373 गड किल्ल्यांवर भारतीय तिरंगा आणि स्वराज्याचा भगवा ध्वज फडकवण्यात आला. 26 जानेवारी रोजी भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून हा विशेष उपक्रम साजरा करण्यात आला. यामध्ये महाराष्ट्र आणि कर्नाटकातून 10,000हून अधिक शिवप्रेमी आणि दुर्गप्रेमींनी सहभाग नोंदवला. नगर येथील मांजरसुंबा गडाचे नेतृत्व नवहिम सह्याद्री ट्रेकर्स गिर्यारोहक भरत झवर यांनी केले. नगर, वांबोरी, मांजरसुंबा गाव, पिंपळगाव माळवी, नवनागापूर, भिंगार येथील तब्बल 37 तरुण तरुणींनी एकत्र येऊन मांजरसुंबा गड येथे भारतीय तिरंगा आणि स्वराज्याचा भगवा ध्वज फडकवण्याचा संकल्प पूर्ण केला. भारतीय तिरंगा फडकवण्याचा मान अमर काळे तर भगवा फडकवण्याचा मान स्मिता बुचडे यांना देण्यात आला. यावेळी गड किल्ले संवर्धनासाठी शिवप्रतिज्ञा करण्यात आली आणि स्वच्छतेची शपथ घेतली गेली. त्यानंतर सहभागी सदस्यांनी मांजरसुंबा गडाची स्वच्छता केली. यावेळी गडावरील थोडीशी माती आणि पाणी बरोबर घेण्यात आले. लवकरच 6 जून 2024 रोजी किल्ले रायगड येथे शिवराज्याभिषेक दिनी विविध गड किल्ल्यांवरून जमा केलेल्या मातीचा वापर करून वृक्षारोपण आणि पाण्याचा वापर करून शिवरायांच्या चरणी जलाभिषेक होणार आहे, असे गिरीप्रेमी पुणे या संस्थेचे उमेश झिरपे यांनी सांगितले.
आज अखिल महाराष्ट्र गिर्यारोहक महासंघ व नव हिम सह्याद्री ट्रेकर्स यांच्यातर्फे आयोजित या 350 गड किल्ल्यांवरच्या मोहिमेमध्ये आपण नुसते सहभागी झालो नाही आहोत, तर आपण इथे आज गड संवर्धनाचं इथे थोडंसं काम केलेलं आहे आमच्या टीमने. यासाठी आपण सर्व टीमचे प्रथमतः आपण अभिनंदन करू आणि यापुढेसुद्धा हे शिवकार्य असंच सुरू राहील याची मी तुम्हाला ग्वाही देतो आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन झालं हे मी इथे जाहीर करतो. धन्यवाद सर्वांचं. सब लोग सावधान, विश्राम, सावधान, विश्राम, सावधान. झंडे को सलामी देंगे, सलामी दो.
ओके.
ब्लॅक नाही ना इथे.
थोडं येणारच होतं, ऊन येत आहे ना.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे.
भारत माता की, भारत माता की. उतरायचं कसं? मग आम्ही राजगडावरूनच भूतोंड्याच्या खिंडीतूनच परत माघारी फिरलो. म्हणजे सिंहगड केला, राजगड जो आहे तो सगळं स्वराज्य येते, छानच असणार,
खूप म्हणजे ना जिथं.
छान केलेलं आहे.
पुन्हा आणि शिष्य.
खाली गेले का? येतोय का परत? तू थांबतोय.
बोजा बोजा.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.